रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका महाराष्ट्राच्या अस्मितेचा हा लढा आहे ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला लाचार सरकार लाभलंय ते पाहिल्यानंतर उभ्या देशात शिक्षण नीती म्हणून जी काही केंद्र सरकारनं घोषित केली त्या नीतीमध्ये असा कुठलाही विषय नाही की तिसरी भाषा शिकवली पाहिजे म्हणून मग पळवाट काय काढतात आम्ही तसं नाही केलं अनिवार्य केलेलं नाहीये तुम्हाला जे काय असेल ते तुम्ही दुसरे कुठले घ्या का आम्हीही शाळेत शिकलो पाचवी पर्यंत मराठीत शिकलो आम्ही मी व्यंकय्या नायडूंचं नाव घेऊन सांगतो जे उपराष्ट्रपती होते आणि राज्यसभेचे अध्यक्ष चेअरमन होते तेही मातृभाषेत शिक्षण घेतलं पाहिजे असं आग्रह करायचे हे त्यांच्या लोकांसाठी त्यांचं नाव घेतलं बरं का यांनी तर बद्दलच काडीचं सुद्धा प्रेम भारतीय जनता पक्षातल्या कुणालाही नाही मी अधिकारवाणी सांगेन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा खासदार या नात्यानं अभिजात भाषा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या यासाठी गेली दहा वर्ष झगडणारा कोण तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा खासदार अरविंद सावंत त्यांचं एक पत्र दाखवायचं त्यांनी माझी मी असंख्य पत्र दाखवीन सभागृहात आवाज उठवला ती दाखवेन त्यांच्या एका खासदाराने आवाज उठवलेला दाखवायचा ढोल वाजवता दहा वर्ष का लागली याचं उत्तर द्या ना मग दहा वर्ष का लागली निवडणुकीच्या तोंडावर निवडणुकीच्या तोंडावर मुंबईच्या रेल्वे स्टेशनची नावं बदलली म्हणून यांनी पोस्टर लावून एकेकडे स्वतःचे फोटो छापून टाकले आज ता काहीत नावं नाही बदलली नाना शंकर शेटाचं नाव देत नाही मराठी अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस नाव देऊन पुतळा उभारला जात नाही मराठी अस्मिता महाराष्ट्रातला सगळे उद्योग निघून जात आहेत मराठी अस्मिता मराठी माणूस महाराष्ट्र याच्यावर होणारा अन्याय म्हणून आदरणीय उद्धवजी म्हणाले ते महाराष्ट्राचं अहित करणारे जे लोक आहेत त्यांच्याशी संबंध ठेवायचे आणि मग पुन्हा महाराष्ट्राला जातीपातीत लढवणारे हे लोक हे लक्षात घेतलं पाहिजे आपण आणि म्हणून तुम्ही जो काढलात जी आर काढताय मग जी आर काढा ना सक्ती आम्ही रद्द केली यापुढे फक्त दोनच विषय शिकवले जातील असं म्हटलं का सगळा विषय संपतो ना पडवाट काढता का बरं आणखी दादा भूषे सांगतात की दहा हजार शिक्षकांची भरती करणार अरे आहेत त्याला पगार द्या वेळेवर रडतात ते शिक्षक विनाअनुदानित शिक्षा शाळेतील शिक्षकांची हाल जाऊन बघा काय आहेत ते बरं गुजरात मध्ये तिसरी भाषा आहे का नाही मग मध्य प्रदेश हिंदी भाषिक राज्य आहे ते बिहार उत्तर प्रदेश इथं तिसरी भाषा कोणती शिकवणार आहेत जरा कळू दे ना देशाला का सक्ती करताय तुम्ही आणि म्हणून हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा लढा आहे आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे आदरणीय राजसाहेब ठाकरे आणखीन एक मोठी विषयामुळे क्रांती घडलेली आहे दोन बंधू एकत्र येत आहेत त्याचा तिळपापड नुसत्या सारख्या मीडियावर जाऊन त्यांना आदनदन दना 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 खोट दाट सांगतात हा ह्याच्या वेळेस अरे पण जी आर दाखवा ना आमचा आमचा जी आर दाखवा की आम्ही सक्ती केल्याचा आम्ही सक्तीचा जी आर आहे मराठी भाषा सक्तीचा जी आर आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना भाषा मंत्री माननीय सुभाष देसाई साहेब असताना काढला गेला जाहीर केल्या होत्या पण दोघांनी समन्वय साधून आता एक तारीख जाहीर आहे ती तारीख पाच जुलै त्या दिवशी मराठीचा जागर महाराष्ट्राच्या राजधानीत होणार आहे त्या मुंबईसाठी एकशे सहा होतात त्यांनी प्राण अर्पण केले एवढं विसरू नका बरं म्हणून मुंबई महाराष्ट्राला मिळाली आणि या देशाचे संविधान करते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात भाषावार आहे मराठी ही आमची राज्यभाषा आहे तिचा अवमान सहज सहन करणार नाही बरं आम्ही हिंदीला विरोध करतो का आमचा हिंदीला विरोध नाही शक्तीला विरोध आहे पहिली ते पाचवी पाचवी नंतर शिकवा ना कोण नको म्हणतो आम्ही पाचवी नंतर एबीसीडी आणि हिंदी शिकलो देसाई असेल संदीप देशपांडे असेल की आदित्य ठाकरे असेल एकमेकांना भेटी घ्यायची सुद्धा आहे काय सांगा की येणाऱ्या काय दोन्ही पक्ष एकत्र येतील आनंद वाटतोय की नाही एवढंच सांगा <laughs> कोणाला पोट दुखते एवढं विचारून घ्या आनंद वाटतोय महाराष्ट्राला त्याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे महाराष्ट्राला